नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. या निमित्ताने अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भक्तांनी अलोट गर्दी केली आहे. अंबरनाथचं हे शिवमंदिर तब्बल 950 वर्ष जुनं असून येथे भगवान महादेवाच्या दर्शनासाठी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून भाविक येत असतात. श्रावण महिन्याच्या दर सोमवारी इथे लाखो शिवभक्त दर्शन घेतात. पाऊस जोरात सुरू असूनही इथे शिस्तबद्ध पद्धतीने रांगा लावून भाविक दर्शन घेत आहेत. आज दिवसभरात सुमारे 2 ते 3 लाख भाविक येथे भगवान महादेवाचं दर्शन घेतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. श्रावण महिन्यानिमित्त तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावण महिन्यात एसटी संगे तीर्थटन हा नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. सोमवारपासून हा उपक्रम सुरू करण्यात आला असून राज्यातील एसटी महामंडळाच्या विविध आगारांच्या माध्यमातून श्रावणात एसटी संघे तीर्थटन या उपक्रमातून ज्येष्ठ नागरिक, महिला यांना मोफत आणि माफक दरात तीर्थटनाचा आनंद घेता येणार आहे. श्रावण महिन्यामध्ये धार्मिक कार्यक्रमांची आणि तीर्थक्षेत्रात पर्यटनाची रेलचेल अधिक असते. नागरिक कुटुंबासह तीर्थक्षेत्राला जाण्याचे नियोजन करतात. यासाठी एसटीने हा उपक्रम सुरू केला आहे. महामंडळाने प्रवाशांना या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे आवाहन देखील केले आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर अजूनही कायम आहे. पुणे आणि नाशिकमध्ये रविवारी झालेल्या पावसामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला. यामुळे नाशिकमध्ये गोदावरी तर पुण्यातील मुळामुठा नदीला पूर आला आहे. पुण्यातील सिंहगड रोडवरील भागात पाणी शिरले आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भेट देणार आहे. राज्यात पावसाचा जोर अजूनही 4 ते 5 दिवस कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईत महायुतीच्या नियोजन समितीची उद्या महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. निवडणुकीच्या तयारीसाठी महायुतीकडून समितीची स्थापना करण्यात आली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येकी 2 सदस्यांचा समितीत समावेश करण्यात आला आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विभागनिहाय सभांसाठी समितीची बैठक होणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे सोलापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. यावेळी राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील तोफ डागली. क्रीडा क्षेत्रासाठी गुजरात आणि उत्तर प्रदेशासाठी सर्वात जास्त निधी देण्यात आला आहे, हे योग्य नाही असं राज ठाकरेंनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी भेदभाव करत असल्याचा थेट घणाघात राज ठाकरे यांनी यावेळी केलाय.